Amalner मध्ये भाजपाच्या प्रचार सभेत झालेला राडा ज्यामुळे झाला ती माजी आमदार BS Patil यांची वादग्रस्त क्लिप झी चोवीस तासच्या हाती आली. भाजपा आमदार स्मिता पाटील आणि त्यांचे पती भाजपा जिल्हाध्यक्ष उदय वाघ यांच्याबाबत बी एस पाटलांनी नेमकं काय आक्षेपार्ह विधान केलंय ते आपण पाहूया.
उमेदवाराला आता तिकीट दिलं आहे, त्या उमेदवारामध्ये आपला तो आमच्या Amalner ची म्हणून आम्हाला हिस्ट्री सर्व माहीत आहे. जिल्हा परिषद सदस्य झाली, ठीक आहे. जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष झाली, ठीक आहे. पक्षामध्ये महिला अध्यक्ष झाली, ठीक आहे. त्याच्यानंतर आमदार झाली, ठीक आहे. हे सर्व कोणाच्या कृपेने झालं? अरे रात्रंदिवस त्या नाथाभाऊ म्हणायचे की नवरा माझा पाय चेपतो आणि बायको माझी माथा चेपते. त्या माणसाने सर्व काही दिलं, सर्व काही दिलं आणि त्याच माणसाला जेव्हा त्याला उतरती कडा लागली त्या उतरती कडा त्याला सोडून दिलं आणि मग ते गिरीश महाजन यांच्या पायाच्या पाला लागून ज्या माणसाने एवढे उपकार केले त्याला एका झटक्यासारखी सरकून ताबडतोब असं कोणतं कर्तृत्व या बाईमध्ये आहे की सर्व एक पद एकाच गुहेमध्ये घुसतात, एकाच काय असं कर्तृत्व आहे? आमच्या Amalner च्या लोकांनी सांगावं कुठलं असं कर्तृत्व आहे की सर्व येतं.